हरकुलमधून आज उमेदवारी अर्ज भरलेला, उमेदवारी अर्ज मागे घेतलाय, काय सांगाल?
काय नाही, जे कुटुंबामध्ये वाटलं होतं थोडंसं की आपल्याला पण मिळावी, परंतु मिळाली नाही. कारण अनेक ज्यावेळी इच्छुक असतात तर तिकीट एकालाच मिळते, पण आपलं मत माझ्या कुटुंब प्रमुखापर्यंत जावं म्हणून मी तो अर्ज भरला होता. कुटुंब प्रमुखाने मला बोलून माझ्या शंकेचं निरसन केलेलं आहे. <clears throat> आता माझ्या मनामध्ये कोणती तीळ मात्र शंका नाही, त्यामुळे मी आहे त्या पद्धतीने काम करणार आहे.
पण या आधी
काय नाही, आपण चर्चेत येणारच माणूस आहे आणि म्हणूनच जे मागचं स्टेटस होतं ते माझ्या कुटुंबाप्रमुखाने माझी हाक जावी हे माझं मत होतं आणि ती हाक माझी गेलेली आहे. माझे राणेसाहेब असतील, वहिनीसाहेब असतील, आदरणीय निलेशजी असतील, आदरणीय नितेशजी साहेब असतील, त्या फॅमिलीशी आम्ही सुरुवातीपासून आहोत, शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. त्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये काही असेल तर ते आम्ही एकमेकाशी चर्चा करून त्याची सोडवण करतो.
हरकुल
जे राणेसाहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे त्याच्यासाठी आपण कष्ट करून आम्ही त्याला निवडून आणण्याचाही प्रयत्न करणार आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे.